नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Spiritual Journey. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आलोय, ती दत्तगुरूंची आहे आणि दत्तगुरूंच्या आदेशाने दुनियेला आश्चर्यचकित करणारे असे मॅजिकल करणारे असे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जात आहेत. तर ते कोणते आहेत? अध्यात्माचे आहेत, नवीन प्रवेशद्वार आहे, नवीन अपॉर्च्युनिटीज आहेत, किंवा ज्या गोष्टींना तुमचं म्हणजे ॲज अ ट्रान्सफॉर्मेशन आहे, ज्या पॉझिटिव्ह वेनं आणि ज्या एखाद्या चक्रव्यूहातनं किंवा असे अबंडन्सचे जे दरवाजे आहेत ते सुद्धा तुमच्यासाठी उघडले जातील. तर दत्तगुरूंच्या आदेशाने दुनियेला आश्चर्यचकित करणारे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जात आहेत. असे ते कोणते दरवाजे आहेत आणि ते तुमच्यासाठी उघडले जात आहेत? दत्तगुरूंची दत्तगुरूंची जी भक्ती आहे, त्यांचं जे नामस्मरण आहे, त्यांची भक्ती आहे, किंवा तुमच्या कर्मातून तुम्ही जे काही प्राप्त करताय त्या क-, ते कर्मफल मिळण्याचे योग बनतायत आणि त्यासाठी तुम्हाला इथं हे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जातात. तर कोणते असे दरवाजे आहेत आणि ते उघडले जातात, त्याचा लॉक निघतोय, म्हणजे एखादा लॉक बसलेला असेल खूप वर्षानुवर्षीचा, बघा एखादं लॉक असेल आणि तो आपण किती प्रयत्न करतो पण तो उघडत नाही, तर ते तो दरवाजा आणि ते लॉक तुमच्या भक्तीनं, तुमच्या कर्माने तुम्ही उघडले तुम्ही उघडलेला आहे. आणि त्यासाठी फक्त आणि फक्त तो लॉक उघडण्यासाठी दत्तगुरूंचे आशीर्वाद आणि त्यांची साथ, त्यांचे आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं होतं. आणि ते तुमच्याकडनं झालं. ज्या क्षणाची दत्तगुरू आतुरतेने वाट बघत होते की तुम्ही तिथपर्यंत पोहोचावं, तिथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. म्हणूनच तुमच्यासाठी एक मोठं आणि असं आश्चर्यचकित करणारे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जात आहेत. तर असे कोणते दरवाजे आहेत बघूया आपण. हाय प्रेस्टीजचे दरवाजे आहेत. <laughs> Thank you so much Dattaguru, thank you. आणि बघा, <coughs> सॉरी, dattguru दुनियेला आश्चर्यचकित करणारे असे दरवाजे तुमच्यासाठी उघडतायत. आणि का उघडतायत? कारण तुमच्यातली एक हाय प्रेस्टीज जागी होते. गुरु ज्या आयुष्यात तुमच्या ज्या वेळेला आपण एखादी गोष्ट एखाद्याला देतो त्यावेळेला आपल्यामधला एक गुरु अंश जो असतो तो आपल्यातला जागृत होत असतो. ज्या वेळेला आपण देतो तेव्हा, पण आपण काय देतो, ते कुणाला देतो, कुठं देतो, कसं का देतोय, त्याच्यामागचं इंटेन्शन काय आहे आणि ते करण्यामागचा जो उद्देश तर आहेच, पण दत्तगुरूंचं काय म्हणणं आहे त्यासाठी, तुम्ही त्याच्यासाठी कोणतीही गोष्ट आपल्याकडं जोपर्यंत आपल्याकडं प-, त्याच्यासाठी जे सर्टिफिकेट असेल तोपर्यंतच आपण त्याच्यासाठी कॅपेबल बनू शकतो की आपण ते देऊ शकतोय. तसंच तुमच्या तुमच्या बाबतीत आहे. तुम्ही ज्या सगळ्या गोष्टी केल्या त्या सगळ्या म्हणजे जर हाय प्रेस्टीज म्हणजे तुम्ही तुमच्यातल्या गुणांनी, तुमच्यातल्या आध्यात्मिक तुमच्या तुमच्या जी जागृती झाली किंवा तुमचं तुम्हाला जे फळ मिळायचं जर गुरु, कारण जोपर्यंत हाय प्रेस्टीजच्या तुम्ही भूमिकेत येत आहे दोन नंबर म्हणजे त्यावेळेला दत्तगुरूंच्या आशीर्वादाशिवाय कोणीही हाय प्रेस्टीज बनू शकत नाही. कारण कोणाच्याही आयुष्यात तेव्हाच गुरु प्रवेश करतात ज्या वेळेला त्याच्यामध्ये ते गुण अवतरत असतात किंवा ते गुणामध्ये त्या त्यांनी प्रत्येक तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक घटनेमध्ये तुम्ही ॲज अ गुरुसारखी भूमिका निभावलेली आहे प्रत्येक ठिकाणी. मग ते कोणत्याही बाबतीत असू दे, प्रत्येक ठिकाणी तुम्ही तुमचं गुरुबळ जे आहे किंवा गुरूंची भक्ती जी आहे, गुरूंची सेवा जी आहे ती सोडली नाही किंवा गुरूंचे जे आदेश येतात, दत्तगुरूंचे जे आदेश येतात त्या आदेशानं तुम्ही पुढं जाताय. तुम्हाला माहित आहे पुढचं पाऊल काय आहे. आता एक पाऊल टाकलं तर पुढं हे दत्तगुरूंचा काय आदेश असणार आहे तो तुमच्या लक्षात येतो आणि त्या आदेशान्वये तुम्ही पुढं एक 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 पाऊल पुढं चाललाय आणि त्यांच्या भक्तीनं सेवेनं तुमच्यातला जो आध्यात्मिक गुरुभूमिकेचा जो गुण आहे तो खूप वाढलाय आणि त्यामुळं दत्तगुरू तुमच्यावर खूप आशीर्वाद दत्तगुरूंनी दिलेत आणि म्हणूनच हे असे आश्चर्यचकित करणारे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जात आहेत आणि ते म्हणजे हाय प्रेस्टीजचे. सोपं नाही आहे हाय प्रेस्टीज होणं. इथं तुम्ही इतकं कष्ट केले, तितके तुम्ही समर्पित झालाय दत्तगुरूंना, म्हणून तुमच्यासाठी एवढे मोठे दरवाजे उघडले जात आहेत. कारण गुरुभूमिकेमध्ये येण्यासाठी स्वतःमध्ये तेवढी तुमची शक्ती, तुमची भक्ती, तुमचं समर्पकता, तुम्ही जे समर्पण केलेलं आहे, तुम्ही जो दत्तगुरूंवरचा तुमचा विश्वास, तुमची भक्ती, यामुळे तुम्ही इथपर्यंत आलेले आहात. कारण गुरु तेव्हाच आयुष्यात प्रवेश करतात जेव्हा एखादं एखादं मूल जेव्हा एखाद्या कोणत्याही शिक्षणात ते असेल तर त्या त्या ह्यानं त्याचे त्याचे पद वाढत जातं. तर तुमच्यातलं जे तुमच्यातला जो गुण आहे तो हाय प्रेस्टीजचा आहे, जो ज्ञान देणारा आहे आणि तो गुण तुमच्यातला वाढवला जातोय. म्हणजे कोणत्याही माध्यमातून तुम्ही ते करत असाल, तुम्ही शाळेमध्ये शिकवत असाल किंवा इतर कोणत्याही माध्यमातून तुम्ही काहीतरी समाजापर्यंत पोहोचवत असाल, रिडिंग्स करत असाल, कोणत्याही माध्यमातून तुम्ही करत असाल, तर ते जे तुम्ही करताय हे ज्ञान म्हणजे एक ज्योत, जे ज्ञानाची जी ज्योत आहे, जसं आपण सावित्रीबाई फुलेंना जसं म्हणतो, ज्यांनी शिक्षणाचा वसा मुलींना दाखवला दिला, तसाच तुम्ही एक शैक्षणिकच वसा जो समाजापर्यंत पोहोचवताय तुम्ही, मग तो कोणत्याही बाबतीत असू दे, आध्यात्मिक असू दे किंवा तुमच्या शिक्षणामध्ये असू दे, तुमच्या करिअरमध्ये असू दे, तुमच्या नोकरीमध्ये असू दे, तुम्ही एखाद्या कम्युनिटीशी कनेक्ट असाल, मग त्या कम्युनिटीला सुद्धा पुढं घेऊन जाणारा असा लीडरशिप करणारी व्यक्ती तुम्ही आहात, तर तिथं तुम्ही हाय प्रेस्टीजची भूमिका करताय. कारण एक गुरु कसा असावा, जेव्हा गुरु स्ट्रॉंग, केपेबल आणि त्याच्यामधली उदारता, त्याच्यामधली शक्ती, सर्वांना समावेत घेऊन जाणं पुढं आणि चांगला मार्ग दाखवणं त्याच्यामध्ये असतं, तेव्हाच दत्तगुरू त्यांच्यासाठी दरवाजे उघडत असतात आणि तो तुमच्यामध्ये आहे. म्हणून दत्तगुरूंनी तुमच्यासाठी इतका आश्चर्यचकित करणारे दरवाजे तुमच्यासाठी उघडतायत, कारण तुम्ही हाय प्रेस्टीज आहात. आणि या अशा हाय प्रेस्टीजच्या साठी जे उघडणारे दरवाजे आहेत, हे दरवाजे म्हणजे कारण दत्तगुरूंना माहित आहे, दत्तगुरूंना हेच हवंय की तुम्ही त्या दरवाजामधून किंवा तो जो दरवाजा आहे त्यातून तुम्ही प्रवेश करावा, कारण तुमच्यातली जी तुमच्यातला जो गुण आहे तो गुरु गुण जो असतो, जो गुरूंसारखा असा असतो तसा गुण तुमच्यामध्ये आहे. आणि दत्तगुरूंची भक्ती सेवा यामधला रस जो आहे तो तुमच्या ज्ञानामध्ये उतरलेला आहे, तुमच्या भ ह्याच्या तुमच्या पूर्ण औरामध्ये तो उतरलेला आहे. आणि म्हणूनच dattguru तुम्हाला इतकं मोठं स्थान आणि इतकं मोठं एक हे तुम्हाला देत आहेत. आणि तुम्ही खूप म्हणजे पॉझिटिव्ह, तुम्हाला यामधून फक्त ज्ञान देणं आणि जेव्हा फ्रूट फ्रूट मिळण्याची जी वेळ असते, आपण जी म्हणतो फळ मिळण्याची आता वेळ आलेली आहे, तर ती वेळ तुमची आलेली आहे. हाय प्रेस्टीज म्हणजे तुमच्या कष्टाचं फळ मिळण्याची सुद्धा इथं वेळ आली आहे. आणि आश्चर्यचकित करणारे दरवाजे, हाय प्रेस्टीज सारखा जर दरवाजा तुमच्यासाठी उघडतोय तर तुम्ही खूप मोठे गुणवान आणि ज्ञानी आहात. तर तुमचं हे ज्ञान अजून वाढतंय, तुमचं मग कोणत्याही क्षेत्रात तुम्ही असाल. आणि the world, मी काय म्हणलं, दुनियेला आश्चर्यचकित करणारे दरवाजे असे dattguru तुमच्यासाठी उघडतायत. आणि एक सर्वात मोठा दरवाजा म्हणजे हाय प्रेस्टीजचा, आणि dattguru तुमच्यासाठी हा दरवाजा उघडला उघडतायत कारण हा बंद होता आतापर्यंत. आणि ह्या सगळ्या दरवाजामध्ये तुम्हाला फुल प्रोटेक्शन आहे. तुम्ही जे ज्ञान तुम्ही देताय, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही आहात, जिथं तुमचं कार्य चालू आहे, तुम्ही काम करताय, तुम्ही कोणत्याही पद्धतीनं तुम्ही तिथं हे करत असाल, अगदी म्हणजे कोणत्याही अगदी लहान मुला लेकराला शिकवण्यापासून जे मोठा तो खूप ज्ञानी ह्याच्यापर्यंत अशी ज्ञानी आणि खूप पॉझिटिव्ह अशी सोल सुद्धा मी अट्रॅक्ट करते, जी खूप उदार आहे, ज्ञानी आहे आणि सगळ्यांना सम बरोबर ती घेऊन जातीये. तर मी तुम्हाला पहिलेच विषयच आपला हा होता की दुनियेला आश्चर्यचकित करणारे दरवाजे दत्तगुरूंच्या आदेशाने तुमच्यासाठी उघडले जात आहेत. तर हेच हाय प्रिस्टीजचे दरवाजे आणि हा हे कार्ड आहे द वर्ल्डचं, म्हणजे ही दुनिया आश्चर्यचकित होईल. दुनिया त्यांना पशु पक्षी प्राणी झाडं वेली हे सगळं तुम्ही अट्रॅक्ट करताय, कारण तुमचं हार्ट चक्रा ओपन आहे. हार्ट चक्रा ओपन आहे, सहजपणे सगळ्यांना मार्फ माफ करता, मनातून ध्यानातून कुणाविषयीही राग आणि मत्सर ठेवत नाही तुम्ही स्वतःमध्ये. फक्त तुम्हाला तुमच्या ज्ञानावर आणि तुमच्या कलाकृतीवर, तुमच्या कर्तबगारीवर तुम्हाला विश्वास आहे, दत्तगुरूंवर विश्वास आहे आणि ती पावलं टाकत तुम्ही पुढं चाललाय. तुम्ही मागे वळून बघत नाही, पास्टमध्ये जात नाही किंवा फ्युचरमध्ये सुद्धा तुम्ही जात नाही, कारण जे होणार आहे ते दत्तगुरूंच्या हातात आहे आणि जे झालंय ते आपण बदलू शकत नाही. तर जे आत्ता आहे, आत्ता रिअलिटीमध्ये काय आहे, आत्ता आहे तुम्ही गुरुभूमिकेत असणार, तुमच्यातलं गुरुबळ तुमचं प्रबळ होतंय, तुमच्यातला गुरु स्ट्रॉंग होतोय. तुमची जर पत्रिका वगैरे असेल किंवा तुमच्यामध्ये तुम्हाला अचानकपणे जे बदल तुमच्यामध्ये होत आहेत त्याने सुद्धा तुम्हाला जाणवेल, किंवा दत्तगुरूंची ओढ आणि गुरूंचा आशीर्वाद, त्यांचा डोक्यावरचा हात हे तुम्हाला अजून स्ट्रॉंग करेल आणि तुम्हाला तिकडे अट्रॅक्ट करेल. तुमच्या लक्षात येईल की काहीतरी बदलते किंवा काहीतरी असे चेंजेस होत आहेत जे जे तुम्हाला एका वेगळ्या दुनियेकडे घेऊन जात आहेत, वेगळ्या दुनियेकडे घेऊन जातात. म्हणजे जी तुमची दुनिया नाही आहे, तुमच्या एका तुम्ही जे तुमच्यासाठी एक असं एक हे तयार करून ठेवलंय की मी या बाउंड्रीज सोडून बाहेर जाऊ शकत नाही किंवा यामध्ये कुणी येऊ शकत नाही, तर ते सगळं कट करून तुम्ही कोणत्या लेवलपर्यंत तुम्ही जाऊ शकता, तो तुमच्यातला जो गुरूंचा गुण आहे तो गुण तुमच्यामध्ये येतोय. कारण ह्यासाठी खूप सारं कष्ट लागतं, खूप सारी भक्ती लागते, सेवा लागते आणि विश्वास लागतो दत्तगुरूंवरचा, आणि तो आहे तुमच्यात, तो विश्वास, ती सेवा, ती गुणवत्ता तुमच्यामध्ये आहे. म्हणूनच आणि जे कोणी नवीन तुम्ही जे शिक्षक या पदावर तुम्ही नियुक्त झालेले असाल किंवा काय तुम्ही असं हे करताय, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप ब्लेसिंग्स दत्तगुरूंचे आहेत, खूप आशीर्वाद आहेत. आणि ते आज तुम्ही जर तुम्ही हे शिकवत असाल, ज्ञान देत असाल तर दत्तगुरूंशी कनेक्ट व्हा, कारण तुमचं गुरुबळ खूप वाढेल, वाढते त्याच्यामध्ये आणि तुम्हाला तो एक म्हणजे गायडन्स तुम्हाला सुद्धा ते तो सुद्धा आहे दत्तगुरूंकडून की तुम्ही जर अशा काही शिक्षण शैक्षणिक माध्यमातून तुम्ही जर पुढे जात असाल तर दत्तगुरूंच्या दत्तगुरूंचे आदेश किंवा त्यांची भक्ती त्यांच्याशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. कारण तुमचा तो जो गुरुचा पॉईंट जो आहे तो खूप प्रबळ होते आणि त्याच्यासाठी तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. त्यामुळं इतरत्र लक्ष न देता, कोणत्याही करंट चॅलेंजेसमध्ये न फसता किंवा कोणतंही पद किंवा काही मिळालं ह्या ह्याच्यामध्ये न जाता आपण एक चांगलं कार्य करतोय आणि ते कार्य करत आपल्याला पुढं जायचंय, त्यामध्ये दत्तगुरूंचं प्रोटेक्शन आहे. हे तुम्हाला फक्त या माध्यमातून सांगायचंय की तुम्हाला खूप मोठं प्रोटेक्शन आहे तिथपर्यंत, म्हणजे ते असंच हे तुमच्या भोवती आहे की जिथं कुणीही तुमच्या ज्ञानाला धक्का लावू शकत नाही, तर तुमचं ज्ञान तिथं वाढतंय. आणि रिमेंबर that धर्म अनफोल्डिंग, कारण तुमची सोलच तशी आहे, तुमची सोल इतकी पॉझिटिव्ह आहे आणि तुमच्या सोलचा तुमचा तुमचा असा एक औरा बनतोय. म्हणजे ज्या वेळेला औरा आपण जेव्हा सांगतो किंवा आपण आपल्या रिडिंगमधून बरेच वेळा सांगतो की औरा आपला क्लीन असला पाहिजे, आपण आपला औरा ओळखला पाहिजे. ज्यावेळी तुम्ही ध्यान करताय, मेडिटेशन करताय, तो त्यावेळेला तुमचा औरा कसा तयार होतो, जर त्याचा रंग कसा आहे किंवा तुमच्या हृदयातून निघालेल्या भावना कशा आहेत, एखाद्याबद्दल तुमच्या मनातून येणारे विचार कसे आहेत, त्यातून सुद्धा तुमचा औरा ओळखला जातो. जर एखाद्याबद्दल कोणताही जर निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह दोन्ही औरा जर ओळखायचे असतील किंवा तुम्हाला तुमचं हे करायचं असेल तर तुम्ही कुठल्या विचारांवर जास्त भर देता, माफ करणं, पुढं जाणं, स्वतःवर सेल्फ रिस्पेक्ट करणं, स्वतःवर प्रेम करणं आणि इतरांना मार्ग दाखवणं, ज्ञान देणं, चांगल्या विषयांमध्ये स्वतःला गुंतवणं, यामध्ये तुम्ही जास्त लक्ष देताय का इतरत्र लक्ष देताय, हे सुद्धा धर्म अनफोल्डिंग म्हणजे हेच कार्ड आहे. तुम्ही तुमच्या औरावर आता लक्ष देताय. मी तर तुम्हाला तेच सांगितलं की फ्युचर आणि पास्टमध्ये न बघता प्रेझेंटमध्ये काय करताय तुम्ही, वर्तमानामध्ये तुम्ही काय करताय, आत्ता काय करताय, मला आत्ता काय करायचं, आत्ता माझ्यासाठी दत्तगुरूंचा आदेश काय आहे, मी काय करायचं आहे, इथं हे हा जो तुम्हाला दिलेला आहे ह्याच्यावर तुम्ही भर देताय. आणि म्हणूनच तुमच्यातली जी गुरु भूमिका जी आहे किंवा जो तुमच्यातला तो गुण आहे तो अति प्रबळतेने वाढतोय आणि हेच तुम्हाला कन्व्हर्ट करायचंय तुमच्या मग मुलांमध्ये किंवा तुम्ही ज्यांना तुम्ही हे करताय की स्वतःवर स्वतःवर प्रेम केलं तर तुम्ही तुमच्या गुणांशी जोडले जाताय आणि हे तुम्ही खूप करताय. म्हणजे स्वतःवर प्रेम करताय, स्वतःचे गुण अवगुण अवगुण असतील तर संपवणं, गुणांवर भर देणं, आदेश काय आहेत दत्तगुरूंचे ते घेणं आणि एका चांगल्या मार्गावर पुढं जाणं. जर कोणी जात असेल त्याला मदतीचा हात हवा आहे तर तिथं सक्षमपणे त्यांच्या बाजूने उभं राहणं हे सुद्धा. आणि जर तुमचं असं काही तुम्हाला गुरूंच्या किंवा ह्या माध्यमातून तुम्हाला थोडंसं काही असं हे वाटत असेल तर इथं गायडन्स सुद्धा आहे. आता शाळा सुरू झालेल्या आहेत किंवा असे काही विद्यार्थी असतात ज्यांच्या शैक्षणिक म्हणजे गुणवत्ता खूप असते पण त्यांना काही कारणास्तव म्हणजे काही कारणास्तव त्यांची परिस्थिती बिकट असल्यामुळे होत, तर एखादं मुलाचं त्यांचं एक वर्षाची त्यांची फीज असू दे किंवा पुस्तकं असू दे किंवा काही माध्यमातून तुम्ही तिथपर्यंत जितकं तुम्हाला साधं एक पेन पेन्सिल जरी देता आले तरी सुद्धा, कारण हे तुमचं गुरुबळ प्रबळ करतं ते अजून. आणि हे इथं dattguru तुम्हाला या माध्यमातून किंवा ह्या रिडिंगमधून तुम्हाला हेही आदेश देत आहेत की त्या अशा अशा लेकरांना तुम्ही मदत करा ज्यामुळे तुमचं गुरुबळ पट प्रबळ होतं आणि तुमच्यातल्या गुणांना अजून हे मिळतं, प्रोटेक्शन मिळतं. तर इथं तुम्हाला dattguru हेही सांगतायत, कारण गुरूंचा आशीर्वाद, दत्तगुरूंची भक्ती म्हणजे हीच आहे. दत्तगुरूंची खरी भक्ती म्हणजे ज्याला ज्ञानाची गरज आहे किंवा ज्याला खरंच त्याची गुणवत्ता आहे पण काही कारणाने ते तिथपर्यंत पोहोचत नाही, काही अडथळे आहेत, तर तो समजून घेऊन त्याला मदतीसाठी उभा राहणं हे तुमच्या या चांगल्या कर्मातून तुम्ही तुमचं गुरुबळ वाढवताय. तर हे तुम्हाला इथं सांगितलं जात आहे. Thank you so much Dattaguru. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much. आणि कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. काय सांगितलं dattguru आणि श्रीहरींचं रूप dattguru म्हणजे त्रिदेवांचं रूप आणि कृष्ण आहेत. कृष्णा तुम्हाला मी तुम्हाला एवढ्या वेळ या रिडिंगमध्ये फक्त भक्तीवर सांगते. तुमची सेवा, भक्ती आणि कर्म यापेक्षा मोठं असं या जगात काहीच नाही आहे. आणि मग ह्या जगाचं हे प्रवेशद्वार तुमच्यासाठी जे आश्चर्यचकित करणारं दुनियेला उघडलं जाते हे तुमच्या सेवेमुळं, तुमच्या भक्तीमुळं, तुमच्या विचारांमुळं, तुमच्या गुणांमुळं हे उघडलं जाते. आणि यामध्ये हे जे स्पिरिच्युअल गायडन्स तुम्हाला दिले जातात, ह्या रिडिंग्समधून जे गायडन्स तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात ते श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत की हे dattguru आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की नाही, श्रीकृष्ण, ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एक रूप जे सुखकर आहे, समाधान देणारं आहे आणि आयुष्याला वेगळी कलाटणी देणारं असं हे यांचं रूप आहे जे भक्तिमय आहे. आणि त्या भक्तीतून जे ज्ञान तुम्हाला मिळालेलं आहे ते इतरत्र तुम्ही पोचवू शकता. या माध्यमातून, ह्या रिडिंगमधून असू दे किंवा इतर कोणत्याही माध्यमातून जे जे तुम्हाला स्पिरिच्युअल गायडन्स दिले जात आहे, जे जे तुम्हाला आध्यात्मिक मार्गदर्शन दिलं जाते किंवा काही सल्ला दिला जातो, गायडन्स जे दिले जातात त्याच्यावर तुम्हाला गौर करायचं आहे, तुम्हाला ते ऐकायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला पुढं एक एक पाऊल पुढं जायचं आहे. कारण पास्ट आणि फ्युचर यामध्ये दुनिया नाही आहे, प्रेझेंटमध्ये दुनिया आहे. आत्ता काय आपण करतोय हे, कारण आत्ता एक हातानं जे तुम्ही कर्म करणार आहात किंवा तुमच्या वाणीनं जे काही चांगलं तुम्ही दोन शब्द इतरांबद्दल बोलणार आहात किंवा स्वतःबद्दल बोलणार आहात तर ते तुम्हाला उद्या त्याचा रिफ्लेक्ट मिळणार आहे असं dattguru तुम्हाला सांगतात. आणि श्रीकृष्ण ते सांगतात, सेल्फ लव्ह खूप महत्त्वाचा आहे. स्वतःवर प्रेम करा. दुनियेला काय वाटतंय यापेक्षा तुम्हाला तुमच्याबद्दल किती आदर वाटतोय, तुम्ही स्वतः किती पॉझिटिव्ह आहात, किती खरे आहात, सकारात्मक आहात आणि काही कुणाला वाटलं तरी सुद्धा तुमच्यातला तुमचा जो आवरा आहे, तुमचं जे गुण आहे, तुमच्यातली जी कला आहे, ज्ञान आहे ते खूप मोठं आहे. म्हणूनच तुमच्यासाठी असे आश्चर्यचकित करणारे असे दार उघडलं जाते किंवा ह्यांच्या आशीर्वादाशिवाय ते होऊ शकत नाही. म्हणून अनकंडिशनल असं प्रेम करतात dattguru श्रीकृष्ण. आणि त्रिदेवांचं खूप प्रेम आहे तुमच्यावर, खूप आशीर्वाद आहेत तुम्हाला, कारण ब्रह्मा विष्णू महेश अखंड ब्रह्मांडाचं प्रोटेक्शन तुम्हाला आहे आणि महादेवांचे वरद हस्त तुमच्यावर आहेत, श्रीकृष्णांची साथ आहे, त्यांचं प्रेम आहे आणि ह्या सगळ्यामुळेच हे आश्चर्यचकित करणारे असे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जातात. कारण हे अनकंडिशनल प्रेम हे तुम्हाला तुमच्या तुमच्याच गुणांशी, तुमच्या रूपाशी, तुमच्या औराशी तुम्हाला कनेक्ट करणार आहे. आणि जोपर्यंत औरा असा फुलत नाही तोपर्यंत आयुष्याला एक वेगळा दरवाजा आणि तो उघडला जात नाही, तर तो उघडतोय. आणि एक खूप असा बघा, एखादं लॉक जुनं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, जे गंजलेलं असेल हे असेल लवकर निघत नाही, मग ते आपलेच काही असे पास्टचे विचार असतात किंवा फ्युचरचे विचार असतात आणि त्यांना ते आपण स्टक करून ठेवतोय. तर अशा सगळ्या ह्याच्यातून जो जाळं होतं त्या जाळ्यातून तुम्हाला बाहेर काढलं जातं आणि तुम्हाला प्रेझेंटमध्ये आणलं जाते. मला वाटतं जूनची आपली एक रिडिंग झाली सुरुवातीची की प्रेझेंटवर आपण बोलतोय आणि प्रेझेंटवर आपण काम करतोय. तर ही दत्तगुरूंचाच आशीर्वाद आहे. दत्तगुरूच आशीर्वाद आयुष्याला एक नवीन सुरुवात, नवीन बिगिनिंग आणि एक नवीन विचारांना चालना देतात. कारण जोपर्यंत गुरूंचा आशीर्वाद नाही तोपर्यंत नवीन काय होत नाही, तर ते तुमच्या आयुष्यात नवीन होते आणि तुमच्यासाठी गेटवे ओपन होते. मी तुम्हाला पहिले मी रिडिंगचा विषयच असा आहे, तुमच्यासाठी दुनियेला आश्चर्यचकित करणारे असे दरवाजे उघडतात. तर ही हाय प्रेस्टीज आहे जी खूप हुशार आहे, खूप शा शांत आहे, निर्मळ आहे, हुशार आहे, ती तिच्या कलेशी कनेक्ट आहे, ती तिच्या म्हणजे हायप्रिस्टिज दोन्ही आहे, स्त्री पुरुषी दोघांचीही तर एनर्जी आहे. तुमच्या कलेशी, तुमच्या ज्ञानाशी, सगळ्याशी तुम्ही कनेक्टेड आहात आणि तुमच्या ज्ञानानं तुम्ही एक तुमच्यातल्या भक्तीनं भक्तीनं तुमच्यातली जी भक्ती आहे त्यानंच तुमच्यासाठी हे गेटवे ओपन झालेलं आहे. हा दरवाजा, मोठा दरवाजा तुमच्यासाठी ओपन केलेला आहे. कारण ज्ञान तेव्हाच येतं. खूप पराकोटीची परीक्षा तुमची झाली. हे ज्ञान जोपर्यंत जे तुमच्यात येते तोपर्यंत खूप मोठी पराकोटीची परीक्षा तुमची झाली. आणि हा असा प्रकाश आता घेत असताना त्याचा एक वेगळा आनंद, उल्हास तुम्ही तो सेलिब्रेट करताय आणि तो आनंद, उल्हास हा सगळा तुम्ही सेलिब्रेट करत असताना त्रिदेवांचे आशीर्वाद आणि त्रिदेवींचे आशीर्वाद तुमच्या बरोबर आहेत, दत्तगुरूंचे, सर्वांचे आशीर्वाद तुमच्या बरोबर आहेत. कारण ह्या हा गेटवे ओपन करत असताना एक खूप मोठा असं एक हे असतं की नाही, मोठा दगड आणि तो दा आपल्या ब्लॉकेज असं असं ब्लॉकेज सारखं ते काम करतं, तर त्याला तुमच्या रस्त्यातून ते बाजूला क केलेलं आहे दत्तगुरूंनी. आणि म्हणूनच एवढा मोठं गेट तुमच्यासाठी ओपन होते, हा प्रवेशद्वार ओपन होते आणि ॲडव्हेंचर्स आहे. हे तुमच्या साहसामुळे झाले. तुमच्यात साहस आहे, धाडस आहे, विश्वास आहे, तुमची शक्ती ही परमेश्वराशी जोडलेली आहे, तुमचं ज्ञान परमेश्वराशी जोडलेलं आहे. ही रिडिंग त्यांच्याशी रेझोनेट होईल जे दत्तगुरूंना इतकं म्हणजे आतून खूप हे करतात आणि हा दत्तगुरूंचा मेसेज त्यांच्यापर्यंतच पोहोचणार, ज्यांना आतून भक्ती, अध्यात्म, गुण, ध दान, धर्म आणि अशा गोष्टींशी जिथं खरंच तुम्हाला सगळ्यांना धैर्यानं सगळ्या परीक्षेला त्यांनी तोंड दिलं आणि स्वतःवर तर विश्वास ठेवला, परमेश्वरावर ठेवला आणि ते ज्या जे काही त्यांच्या मार्गामध्ये अडचणी येतात किंवा काही होते त्या सगळ्या बाजूला सारून धैर्यानं तोंड देत पुढे चाललेले आहेत आणि विश्वास त्यांचा तुटला नाही. कितीही मार्गामध्ये अडथळे आले किंवा काही झालं, कितीही थांबण्याचा सारखे स्ट्रक अशी हे झालं तरी सुद्धा तुम्ही थांबले नाही, आपले प्रयत्न थांबवले नाहीत, विश्वास दत्तगुरूंवरचा ढळू दिला नाही, तुमच्या भक्तीला कुठं हे लागलं नाही. तर हा तुमचा आध्यात्मिक प्रवास म्हणजे तो तिथपर्यंत पोहोचतोय. आणि खूप गुण तुमच्यामध्ये आहेत, खूप कला तुमच्यामध्ये आहेत आणि म्हणूनच दत्तगुरू आणि ही सगळी जी शक्ती आहे, पॉझिटिव्ह एनर्जी जी आहे ती अध्यात्माशी तुम्हाला कनेक्ट करते आणि एका अशा शक्तीशी तुम्हाला कनेक्ट करते जी ह्या ऊर्जेशी मॅच करते. म्हणजे हे एवढं मोठं प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जाते तर तुमची ऊर्जा सुद्धा त्याच्याशी मॅच व्हायला पाहिजे, तर ते होतीये. आणि तुमचं गुरूंचं जे रक्षण आहे करणं आहे किंवा गुरूंची जी साथ आहे ती खूप स्ट्रॉंगली तुमच्या बरोबर आहे आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात आता आनंद घे भरारी असं मला इथं आहे झालं की तुमच्या तुमचं आयुष्य एक आनंदमय असं आयुष्य तुमचं सुरू होतंय आणि तुमच्या आयुष्याला नवीन कलाटणी देणारं असं प्रवेशद्वार इथं उघडलं जाते.
आश्चर्यचकित करणारा दरवाजा आहे. कारण असं ज्ञान तुमच्यासाठी तुम्हाला दिलं जाते जे म्हणजे काही तुम्हाला असे स्वप्नांच्या माध्यमातून असू दे किंवा तुम्ही जे कार्य करताय अशा त्या माध्यमातून असू दे, असे नवीन नवीन कला, नवीन नवीन क्रिएटिव्हिटी इतक्या तुमच्यातल्या वाढतील किंवा तुम्हालाच हे होणार नाही की असं म्हणजे मी विचारसुद्धा करू शकत नाही इतके मोठे सहजपणे मी या सगळ्याशी कसं कनेक्ट झालो किंवा कसं होतंय किंवा काय होतंय आणि ही कुठली शक्ती आहे ज्या शक्तीशी मी कनेक्ट होतोय. तुम्हाला स्वतःला अचंबित व्हाल, आश्चर्यचकित तुम्हाला स्वतःला वाटेल आणि त्यांना तुम्ही स्वतःशी पण कनेक्ट व्हाल आणि या दुनियेशी तर कनेक्ट होताय. कारण ज्ञान असल्याशिवाय कोणत्याही गोष्टीमध्ये आपण कनेक्ट व्हायचं असेल तर त्याच्यासाठी स्वतःकडं ज्ञान घेण्याची हे पाहिजे. गुरु देतात पण आपण घ्यायचं आहे आणि ती घेण्याची क्षमता जी तुमच्यामध्ये आहे, जी ब्रह्मांडाकडून आणि ह्या शक्ती आध्यात्मिक ऊर्जेकडून जी शक्ती तुम्ही घेताय ती घेण्याची एक हे तुमच्यामध्ये आहे, तर तिथं तुम्हाला ते दिलं जाते. Thank you so much. बघा इथं गुरु, मी गुरूंचंच सगळं इथं बोलते आणि दत्तगुरूंच्याच आदेशाने हे आश्चर्यचकित करणारे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जात आहेत. तर हा डमरू आहे आणि शिवा आहे, तर शिवलिंग जे आहे त्रिदेवांचं मी तुम्हाला सांगितलंय, तर त्रिदेवांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. तर इथं तुम्हाला ते सांगताय ह्या आयुष्यानं म्हणजे आतापर्यंत तुमच्या आयुष्यात जी जी परीक्षा झाली किंवा ज्या ज्या घटना घडल्या त्यानं तुम्हाला खूप शिकवलंय, खूप शिकवलंय, खूप शिकलाय तुम्ही आणि तुम त्या शिकलाय म्हणूनच तुम्ही त्या एक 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 टप्प्याने एक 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 पायरी वर चढत असताना तुमचं आयुष्य आयुष्य बेटर होत चाललेलं आहे. आतापर्यंत एका वेगळ्या ह्याच्यात तुम्ही पोहोचलाय. मी तुम्हाला काय म्हटलं, जिथं जिथं तुम्हाला खरं असंच वाटतंय तिथं तुम्ही ती गुरुभूमिका एका चांगल्या उद्देशानं, तुमचा उद्देश खूप छान आहे म्हणून उद्देश खूप चांगला आहे, जसा स्वतःच्या लेकराबद्दल आहे तसाच जगाच्या लेकरांवर सारखा आहे. जरा स्वतःसाठी तुमचा उद्देश चांगला आहे की मी असं असावं तसंच इतरही तसे असावेत असा तुमचा उद्देश आहे आणि म्हणूनच दत्तगुरूंचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, कारण तुमची भक्ती पराकोटीची आहे, इथं मी तुम्हाला तेच सांगितलं. आणि ह्या आयुष्यानं ज्या ज्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या, जे तुम्हाला दाखवलं, ते तुम्हाला त्या त्यांना तुम्ही शिकत गेला, तुम्ही विचार करत गेला, शिकत गेला आणि ते गुण घेत गेला, म्हणूनच तुमच्यासाठी एवढे आश्चर्यचकित करणारे असे दरवाजे उघडले जात आहेत. आणि कलात्मकता तुमच्यातली वाढते, क्रिएटिव्हिटी वाढते. क्रिएटिव्हिटी वाढल्यामुळं त्यावर तुम्ही अजून भर देऊन पुढं जाताय आणि तुमच्या मुलांमध्ये सुद्धा आहे, तुमच्यामध्ये सुद्धा आहे. म्हणून ह्या ह्याला वाव देणाऱ्या अशा गोष्टी, अशा घटना तुमच्या आयुष्यात आता घडायला लागतील. आणि इथं आशीर्वाद आहे तुम्हाला दत्तगुरूंचा. dattguru आश्चर्यचकित करणारे असे दरवाजे दत्तगुरूंच्या आदेशाने उघडतायत आणि सोपं नाही आहे दत्तगुरूंच्या आदेशाने दरवाजे उघडणं, कारण तिथपर्यंत पोहोचणंच खूप मोठी गोष्ट आहे आणि तिथपर्यंत तुम्ही पोहोचतायत म्हणूनच तुम्हाला खूप मोठं आयुष्य आहे आणि एक नवीन आयुष्य, एक पुनर्जन्म तुमचा या ह्या रिडिंगच्या माध्यमातून असंच आहे, तुमचा एक पुनर्जन्म होतोय, नवीन जन्म जो गुरुभूमिकेमध्ये तुम्हाला घेऊन जातो आहे, पृष्ठीच्या भूमिकेमध्ये तुम्हाला घेऊन जातोय. आयुष्यानं आतापर्यंत तुम्हाला बरेच घटनांनी अशा शिकवलं, संकट, सुख, दुःख ह्या सगळ्या प्रवासानं तुम्हाला आयुष्याच्या शिकवलं, कुठं थांबलं पाहिजे, काय सोडलं पाहिजे, काय बरोबर घेतलं पाहिजे, कशासाठी हे सगळं चाललंय, हा हे चक्र फिरते, हे कशासाठी फिरते, हे काय आहे नक्की, आयुष्य काय, जन्ममृत्यू काय आहे, जगणं काय, हे सगळ्या परीक्षा आयुष्यानं तुम्हाला दाखवल्या, अगदी जवळून दाखवल्या की काय आहे. अगदी टकमक टोक टोकावर उभा राहिलं ना आता पडणार आहे, संपलंय माहीत आहे, पण तरी सुद्धा जगण्याची जी उमेद आहे ती तुमच्यामधली हरवलेली नाही आहे. आणि म्हणूनच तुम्हाला दक्षिणाकाली लॉंग लाईफ, तुमचं खूप खूप भरपूर उदंड आयुष्य तुम्हाला देत आहेत. आणि त्या त्या आयुष्यामध्ये गुरूंची साथ, त्यांचं त्यांचे आशीर्वाद, तुमच्या भक्तीचं भक्तीचं म्हणजे स्ट्रॉंगली तुमचे ते भक्तीचे रिफ्लेक्ट जे फळ जे आहे ते तुमच्या आयुष्यात तुम्हाला दिलं जाते. आणि एक सुकर, सुंदर आणि खूप छान असं आयुष्य तुम्हाला ते दिलं जाते. तुम्हाला खूप खूप लकीएस्ट पर्सन आहात तुम्ही, ज्यांच्यासाठी ज्यांच्याबरोबर ही रिडिंग रेझोनेट होईल. तर नक्कीच सगळे माझी सोल फॅमिली ही दत्तगुरूंची भक्त आहे आणि आपलं चॅनल हे दत्तगुरूंच्या आशीर्वादाने आहे, सर्व ब्रह्मांडीय शक्तीच्या आशीर्वादाने आहे. इथं फक्त ज्ञान, गुण आणि जे द्यायचं आहे तेच तिथपर्यंत पोहोचवलं जातं, ते दत्तगुरूंच्या आदेशाने. तुमचा सगळ्यांची साथ म्हणूनच एवढी छान अशी रिडिंग होते. तर नक्की मला कमेंट करून सांगायचं रिडिंग कशी वाटली आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही तिथून मला मेसेज करू शकता. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye bye.